नमस्कार, मी मनीषा, मनीषाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आता दिवाळीचा फराळ सुरू झालेला आहे. गोड पदार्थ झाले आहेत आपले, 2 पदार्थ आपण गोड केले आहेत. तर आज मुलं म्हणत होते, मम्मा आज तिखट पदार्थ बनव. तर आज आपण शेव करणार आहोत. अगदी झणझणीत रुचकर आणि अशी मस्त शेव बनवायची आहे आणि ती म्हणजे लसूण शेव. तिला एक छान लसणाचा फ्लेवर टाकायचा आहे आपल्याला. लसूण शेव आपण आज बनवणार आहोत. तर मी हे 5 कप बेसन घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा किलो आणि थोडंसं वर आहे. अर्धा किलो बेसनाची आपण आज शेव करणार आहोत. तर हे बेसन पीठ गाळून घेतलेलं आहे. पीठ नेहमी गाळून घ्यायचं म्हणजे शेव आपली अतिशय छान होते. आणि त्यात आपल्याला मसाला घालायचा आहे, तो म्हणजे लसूण शेव आहे तर लसूण आहेच, तर आपण एवढं लसूण घेणार आहोत. 1 चमचा जिरं, 1 चमचा ओवा आहेत आणि 3-4 मिरी आणि 4 लवंग घेतलेले आहेत. ते सर्वात पहिले आपण हे मिक्सरच्या जारमधून बारीक याची पेस्ट करून घेणार आहोत. पहिले तर आपण बिना पाण्याचं असं पहिले दळून घेतलेलं आहे बारीक. पाणी टाकलं तर जिरं दळल्या गेलं नसतं म्हणून सुरुवातीला असं दळून घ्यायचं आणि मग नंतर आपण यात थोडंसं पाणी घालून छान पेस्ट करून घेऊया. आता आपण ही पेस्ट करून घेतली आहे, तर ही आपण डायरेक्ट न टाकता आपण हिला चाळून टाकणार आहोत. आता आपण हे चाळणीने चाळून घेऊया. काढून तर घेतलं आहे, पण आपण अजून याला एकदा अगदी थोडंसं 2 चमचे पाणी घालून पुन्हा एकदा याला असं बारीक दळून घेऊया. अगदी थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, बेसनाला खूप कमी पाणी लागतं. छान आता आपले लसणाचं, ओवा, जिरं याची छान टेस्ट आली आहे, लवंग मिरीची पण. आणि हा जो वरचोथा आहे उरलेला, हा आपण दुसऱ्या कुठल्या पदार्थात वापरू शकतो किंवा एखाद्या भाजीला थोडं थोडं करून वापरून घेतला तरी चालणार आहे. मस्तच. आपल्याला यात टाकायचं आहे तिखट. हे आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतो, किती तिखट कमी फिकट हवी त्या प्रमाणात. 2, 3 आणि 4. मी 4 चमचे घालते. छान झणझणीत तिखट शेव करायची आहे. आणि हळद अगदी ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल, नाहीतर मग आपण अशी चिमूटभर हळद टाकू शकतो. जास्त हळद झाली तर आपल्या शेवेचा रंग छान येत नाही, आपण थोडीशीच घालूया. आता आपल्याला यात मीठ घालायचं आहे, तर आपण याच्यात मीठ डायरेक्ट न टाकता आपण याला मीठ हे मिक्सरच्या जारमध्ये घेणार आहोत. आपला हिंग राहिला टाकायचा, आपण हिंग टाकून घेऊया. थोडासा हिंग घालायचा आहे.
आणि चवीप्रमाणे मीठ आपण मिक्सरच्या जारमध्ये घेऊया. 1.5 चमचा मीठ घेते मी. आणि आता आपण टाकणार आहोत पाव चमचा पापडखार. अगदी पाव चमचा चिमूटभर घालायचा आहे, याच्याने शेव आपली छान खुसखुशीत होते. मग सोडा घालायची गरज नाही आहे. आणि यात आपल्याला घालायचं आहे एक 6 ते 7 चमचे तेल. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7. एक 7 चमचे आपण यात तेल घालणार आहोत. आणि 4 चमचे पाणी घालूयात. 1, 2, 3, 4, 4, 4.5 चमचे आपण पाणी घातलं आहे. याला आपण आता मिक्सरमध्ये बारीक पेस्ट म्हणजे फिरवून घ्यायचं आहे. छान याचा फेस फेस तयार होईल. छान मिक्स करून घेऊया. या पद्धतीने मस्त छान झालेलं आहे हे तयार. तर आपण हे यात टाकून द्यायचं आहे, म्हणजे आपल्याला कडकडीत तेल टाकायची गरज नाही. या जारमध्ये आपण अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. आता आपल्या शेवेसाठी बेसनात जे सर्व मसाले घालायचे होते ते घातले गेलेले आहेत. त्यात आपण याला छान एकजीव करून घेऊयात मस्त. पटकन पाणी नाही टाकायचं. सर्वात पहिले आपण जे पाणी घातलेलं आहे, तेल घातलं आहे, ते सर्व मिक्स करून घेऊया. थोडं पाणी घालूया, कारण की आपल्याला अगदी कणिकसारखं पण मळायचं नाही आहे आणि भजींसारखं पातळ पण मळायचं नाही आहे. लागतं लागतं थोडं थोडं पाणी घालूयात. चिकट चिकट झालेलं आहे. थोडं पाणी घालायचं आणि याला इतकं फेटायचं, याचा रंग बदलीपर्यंत आपल्याला फेटायचं आहे. त्यानेच आपली शेव खुसखुशीत होईल. हे पीठ आपल्याला इतकं फेटायचं आहे, पीठ अगदी हलकं लागलं पाहिजे आपल्याला. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने ते सगळं एका बाजूला करून घेते आणि तेलही तापत ठेवते. आता तेल तापत ठेवलं आहे. आता आपल्याला शेव करायची आहे. तर मी एक सोऱ्या घेते, त्या सोऱ्याला छान बारीक शेव घेते. तेल लावून घेऊया. यालाही तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं.
ज्यावेळेला आपल्याला सोऱ्यात भरायचं आहे त्यावेळेला आपण थोडंसं बाजूला घेऊन घ्यायचं आणि याला पुन्हा छान फेटत घ्यायचं आहे. जेवढं आपण याला फेटू तेवढी शेव आपली छान होईल. तेल तापलं की नाही पाहून घेऊया. तेल तापलं आहे. आता स्टोवची फ्लेम आपण मीडियम करून द्यायची आहे, जेणेकरून आपल्याला शेव टाकताना वाफ लागणार नाही. यात आपण लगेचच झारा नाही घालायचा. याचे जे बुडबुडे येत आहेत, म्हणजे आवाज येतोय तो थोडा शांत होऊ द्यायचा आहे. तिला पूर्ण छान कडक होऊ द्यायची आहे, मगच आपण याला उलटवूया. तर याचा आवाज थोडा शांत झालेला आहे, तर आपण याला उलटून घेऊयात. उलटताना अजून एका चमच्याच्या साहाय्याने आपण उलटवूया. खूपच सुंदर झालेली आहे, अतिशय सुंदर अशी. तिला पण छान तळून घ्यायचं आहे. शेव तळत असताना याचा आवाज शांत झाला, याचे बुडबुडे कमी झाले की समजायचं आपली शेव छान तळल्या गेलेली आहे. तर आता आपण याला काढून घ्यायचं आहे. मस्तच या पद्धतीने पुढची आपण करून घेऊया. आपली शेव छान होऊन राहिलेली आहे, पण शेव जेव्हा आपण करतो त्यावेळेला प्रत्येक वेळेला सोऱ्यात भरण्यापूर्वी या पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान होते शेव आपली, मस्तच. आता ही शांत झाली, आपण तेही काढून घेऊया. शेव आपली खूप छान झाली आहे, अजिबात तेलकट पण नाही आहे, मस्तच. लसूण शेव आपली अर्धा किलो पिठामध्ये भरपूर तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकतात अतिशय सुंदर झालेली आहे, चवीला तर अप्रतिम झालेली आहे. यावरची एक लेअर तर मुलांची खाऊनसुद्धा झाली.
इतकी छान आपली शेव झालेली आहे. आणि त्याच्यासोबत जर कधी तुम्ही खाताना छानपैकी मस्त झणझणीत अशी तळलेली मिरची घेतली तर किती सुंदर लागेल. अप्रतिम अशी आपली शेव झालेली आहे. तर आजच्या लसूण शेवची रेसिपी आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवायचा आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you. दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.